मुख्यमंत्री काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांनी आता मोठा मोठे स्फोट केला माझा दोन वेळा पराभव झाला तरी देखील बरीच जाणी मला भाजपात या असं म्हणतात प्रणिती शिंदे आणि आम्हाला भाजप या असं म्हणते मला याची काय माहिती जितेंद्र आव्हाडांनी काल असं स्टेटमेंट केलंय की न्यायपालिका ही निपक्षपाती राहिली नाहीये एका त्यांच्या जजमेंट मधून असा एक वास येतो जातीयतेचा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील याला आरक्षण द्यायला पाहिजे होतं न्यायपालिकेमध्ये या वक्तव्यकडे कसं बघतात मला माहिती नाही मी कुठल्या कॉन्टेक्स्ट मध्ये त्यांनी भाषण केलंय मी ऐकलेलं के नाही किंवा आजच्या वर्तमानपत्रात सकाळी बारा मध्ये ते आलेलं नाही त्याच्यामुळे ते पूर्ण वाचल्याशिवाय काय कॉन्टेक्स्ट मध्ये होतं त्याच्यावर बोलणं मला वाटतं योग्य ठरणार नाही वीस तारखेला तारंगे पाटील मुंबईकडे कूच करतायत चर्चे पे चर्चा चर्चे पे चर्चा परंतु अजून काही फलित हाती येत नाही काय होईल असं वाटतं जर त्या देशामध्ये दे लोकशाही आहे त्याच्यामुळे आंदोलन करण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांनाच दिलेला आहे की दडपशाही नाही ही लोकशाही आहे त्यामुळे लोकशाही पद्धतीने जरांगे पाटील मुंबईला येत आहेत मला असं वाटतं त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या ज्या वेदना आहेत ते त्या मुंबईला मांडू इच्छितात त्याच्यात गैर काय एक व्हिडीओ व्हायरल होतोय की एक अजित पवार मागच्या सीट वर कस बसताना बस एक व्हिडिओ नाही तो व्हिडीओ कोणी व्हायरल केलाय माहिती नाही पण मला असं वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री ड्रायव्हर सीट मध्ये असं काहीतरी व्हिडीओ फिरतोय अनेक लोक म्हणतात मग तर मी पाण्याच्या प्रश्नाच्या इथे होते त्याच्यामुळे असं मला मग कोणीतरी सांगितलं मला माहिती नाही म्हणजे ते सर काय ठीक आहे आता सगळे एकत्र कुठे जात असतील त्या गाडीच्या व्हिडिओचा कारण कुठेतरी अर्चन होती असं वाटतं बसताना नाही आता तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवर वर दाखवलाय का भाई सोशल मीडियावर सोशल मीडियावर फिरतो सही उप मुख्यमंत्री पवार म्हणतात की भाजप 75 नंतर रिटायर होतात मात्र दुसरे पवार ने निवृत्ती घेतली मात्र दुसरीकडे सुशु कुमार शिंदे यांचा दावा आहे की 82 वय असले तरी मला भाजप पवार दिसला भारतीय जनता पक्षात मला तरी माहिती नाही असा काही रूल आहे भारतीय जनता पक्षात मानवी अडवाणीजी हे शेवटचं इलेक्शन जेव्हा लढले ना तेव्हा ते एटी सिक्स होते दोन हजार चौदा साली अडवाणीजी शेवटचा सा लोकसभेचा फॉर्म त्यांनी भरला आणि ते निवडून आले आणि तेव्हा ते शहाऐंशी वर्षाचे होते आणि सर्वोच्च म्हणजे अटलजी नंतर भारतीय जनता पक्षामध्ये कोण नेता आहे लालकृष्ण अडवाणीजी मला असं वाटतं प्रत्येक पक्षाला त्यांचं संविधान लिहायचा किंवा त्यांच्या त्यांचे काय निर्णय घ्यायचा प्रत्येकाला अधिकार प्रत्येकाने आपापल्या आप पक्षात काय वय करावं त्याचा प्रश्न आहे राष्ट्रवादीच्या अपात्रतेसंदर्भात सुनावणी पूर्ण झालेली आहे निकाल येणं बाकी काय होईल वाटतं इलेक्शन कमिशन हा इलेक्शन कमिशनचा निकाल येणं बाकी आहे लवकरच ते निकाल देणार म्हटले होते पुन्हा चेंडू अध्यक्षांच्या कोर्टात येईल असं वाटतं नाही अध्यक्षांचं काय संबत इलेक्शन कमिशन वेगळा अध्यक्षांचा रिझल्ट वेगळा आणि सुप्रीम कोर्ट वेगळा के तीन ठिकाणी आम्हाला नोटीस झालेत पहिली आली इलेक्शन कमिशन मधून दुसरी डिस्क्लिफिकेशन केस झाली आणि तिसरी कोर्टात सुप्रीम कोर्टात झाली तीन वेगळ्या गोष्टी आहेत ह्या त्याचा फार काही एकमेकाशी संबंध आत्ता लावणं मला वाटतं रिझल्ट यायच्या आधी संयुक्तिक राहणार आहे